उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत अकोल्यात पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला पक्षप्रवेश देताना व्यक्तीची पार्श्वभूमी तपासा अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या यावेळी पुण्यात आपल्याकडून चूक झाली अशी कबुली देखील त्यांनी दिली पुण्यात गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीला प्रवेश दिला होता असं अजित पवारांनी सांगितलं मात्र त्यानंतर माझ्याकडून चुकीचा पक्षप्रवेश झाल्याचंही मी ताबडतोब सांगितलं असंही ते म्हणाले पाहुयात तरी काय म्हणाले माझी सर्व कार्यकर्त्यांना शिवाजीराव दर्जे तुम्ही असाल अमोल मिटकरी असतील त्याच्यामध्ये सुरज चव्हाण असेल लतीफ तांबोळी असतील आमचा आनंद परांजपे असेल जे कोणी इथल्या ऑफिसचं काम बघतात त्या सगळ्यांना सूचना आहेत मी आज माझ्या आमदारांच्या बैठकीत आणि मंत्र्यांच्याही बैठकीमध्ये सांगणार आहे की काल अशा एका व्यक्तीला प्रवेश दिला गेला की तो प्रवेश देण्याच्या योग्यतेचा नव्हता लगेचच पेपरला म्हणजे मीडियामध्ये सुरू झालं की अशा व्यक्तीला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश दिला अमुक झालं अमुक झालं फलनं झालं मला पत्रकारांनी प्रश्न तिथं विचारलं विचारलं मी सांगितलं आपण म्हणतायत त्याच्यामध्ये तथ्य असेल तर ता ताबडतोब त्याला पक्षातनं आम्ही त्याची हकालपट्टी करू त्याला पक्षात प्रवेश दिलेला असला तरी तो प्रवेश आम्ही नाकारू कारण शेवटी मी पक्षाचा अध्यक्ष आहे मला पूर्णपणे अधिकार आहे मी काम करत असताना ज्याच्यातनं पक्षाची प्रतिमा खराब होईल ज्याच्यातून बदनामी आपली पक्षाची होईल ज्याच्यातून जनमानसाची आपल्या पक्षाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो त्या ठिकाणी अडचणीमध्ये येईल असं कुठलंही काम आपल्याला करायचं नाही वेळ पडली तर दोन कार्यकर्ते कमी असले तरी चालतील पण ते जीवाभावाचे कुठल्याही बाबतीमध्ये त्याची त्यांची प्रतिमा जनमानसामध्ये स्वच्छ असली पाहिजे उद्याच्याला कुठलीही भगिनी किंवा कुठली आमची महिला माता काम घेऊन आल्यानंतर आपण आपल्या भावासमान व्यक्तीकड काम घेऊन चाललो किंवा वडील समान व्यक्तीकड काम घेऊन चाललो किंवा मुलाच्या समान व्यक्तीकड काम घेऊन चाललोय अशा प्रकारची भावना तिच्या मनामध्ये असली पाहिजे या पद्धतीनंच पक्ष चालेल मी आल्यावर आज आता माझी भेट झाली तर मी विचारणार आहे आपण घाई गडबडीमध्ये कधी कधी नीट नीट नीटपणे माहिती -नी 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 न घेता आताचा पक्षप्रवेश हा मोहम्मद बद्रुजुमा अध्यक्ष आणि अमोल मिटकरींनी केलेला आहे मी पहिल्यापासून संध्यातही असतील प्रतिभाताई असतील त्यांना मी अनेक वर्ष ओळखतो कारण आम्ही एकत्र काम केलेलं आहे त्याच्यामुळे तो काही अडचण त्याच्यामध्ये येण्याचा काही प्रश्न नाही पण ह्याची नोंद संघटनेमधल्या सर्वांनी घेतली पाहिजे कारण बातम्या द्यायला वेळ लागत नाही शेवटी बातमीदारांचं मीडियाचं पत्रकारांचं काम आहे जर कुठल्या चुकीचं झालेलं असेल तर ते लोकांच्या लक्षात आणून द्यायचं ते त्यांचं ते चौथा स्तंभ आहे त्याच्यावर ते त्यांचं ते काम करतात त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करी पण आपल्याकडनं कारण नसताना असंच माझ्याकडनं एक चुक माझ्याकडनं झाली ते पुण्यामध्ये मी असंच आमचा अजमभाई पानसरे त्यावेळेस मी मला वाटतं पिंपरी चिंचवड जिल्हा अध्यक्ष केलेलं होतं त्यांना मी खासदारकीचंही तिकीट दिलेलं होतं ते स्टँडिंग कमिटीचे चेअरमन होते महापौर होते अनेक वर्ष आपलं ते काम करत होते आता त्यांची तब्येत पूर्वीसारखी राहिलेली नाहीये त्यांना काही गंभीर समस्या निर्माण झालेल्या आहेत